एखादा एक्स्ट्रा ग्लास ठेवत जा राव.
हा.
एक गोट त्याचा, एक गोट माझा.
एवढी एवढी शेड असायची न एक गोट त्याचा आणि एक गोट माझा.
हे पिये ना बाबा.
हा.
सगळं चांगलं आहे हो.
हा.
ते पोरगे भेटायला लागणार.
इथले उधारी दे ना महिन्यान पोरगी पाहिजे तुला लग्नाला काय आला. पटापटा ढोसा नाही का, नका लई टाइमपास लावू. बघू ते दुसरे गिरायकांचं कामधंदा.
आपलं लग्न जमलं ना, हातभट्टीचा ड्रमच ठेवायचा मंडपात.
हा.
गुळणा करायला हातभट्टीने गुळणा केला पाहिजे.
लोकांच्या लग्नात मट्टा असतो, आता मी तुला हातभर ड्रम ठेवतो होय. हम्म.
चार ठिकाणी सोयरिकीचं बोलणं चालू आहे.
चलू दे, चलू दे.
चार बाण सोडल्यात.
ओ सरपंच, सरपंच,
काय?
झालं झालं का लाता मारून?
अरे तुला वाटतं काय दारू युक्त काय तू?
दारू विकतोय का म्हणजे? दारू नाही विकू मग काय करू?
काम धंदे करणार लोक काय करतात का दारू तुझं जीवन आहे?
तुम्ही नका कामधंदे शिकू आम्हाला, तुम्ही तुमचे कामधंदे बघा.
हा, तुला काम नाही का आता?
काम नाही म्हणजे?
काम ए गप.
दारू काय साधं कष्ट पडतात का? हा, करून बघा कष्ट हेच भांडवली.
तू तू 2 मिनिटं शांत राहा.
अरे त्या
माझ्या दारू सांडवायचा काय संबंध आहे तुमचा?
तुला इकायचं लायसन आहे का इथं? हा, तुला बघायची का?
लायसनची काय गरज आहे? कोणाला लायसन असते? काय दाखवणार तुम्ही?
बघायची का? बोलू का डिपार्टमेंटला?
तुम्हाला बघायची का मतदानाच्या टायमाला तुम्हाला बघायची का? मतदान होत नाही, माझ्या अख्ख्या वस्तीचं मतदान तुम्हाला आहे.
किती मध्ये?
डिपार्टमेंटला मी हप्ते देतोय, ते तुम्ही नका सांगू मला. आलं का लक्षात?
नाही नाही, दारूवाल्याचं लोक ऐकते कारण तुला म्हणते मतदान तुझ्या सारी लोक चिडून नाही तर त्यांच्या प्रपंचाचं वाटोळ झालं. तू लागला का मला सांगायला? हा, त्याला गाव बरोबर झालं ना.
कोणाच्या परपंचाचं वाटोळं केलं मी?
पोरांचं काय झालं? अरे 11वीची 9वीची पोरं दारू प्यायला लागल्यात ह्या तुमच्या बेकार धंद्यामुळे. तळ्या विकत होता ना त्या सांडव्यामध्ये दारू, तिकडे योग्य जरा बरं होतं ना, जरा तू टाकतो पोरं तर होती ना तिथं. लाका तू शाळेसमोर शाळेची पोरं शाळेत जाते हायस्कूलची इथं.
मी काय करू त्याला? मला तिकडे धंदा आहे का? इथं धंदा आहे म्हणून आलो इथं. मी मा पोटा पाण्याला करतोय ना. ज्याला ढोसायची तो येईन इथं ढोसायला.
मग रोडला नीट बोल, पोलिसाला बोलवीन.
पोलिसांचं नका सांगू मला, पोलीस काय वाकडी करीत नाहीत. तुम्ही नका ते सांगू.
तुला माहिती आहे ना?
हा, काय सांगणार आहे तुम्ही?
सांगू का? पेशाला फोन लावू का? गुरमी का तुला? लय लावू का फोन आता?
मला आता गुरमी झाली का? लगेच लागले फोन लावायला.
काय म्हणतो तू मागाशी?
एक काम करा, मिटून, अहो मिटून घ्या सरपंच.
काय बोलला तू? अरे गावचा असला लाव का फोन? लाव का मी?
ना ऐका, थांबा थांबा तुम्ही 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 2 मिनिटं ऐका.
थांबतो, थांब ना. तुला लय गुरमी झाली का?
तुम्ही SP ला फोन लावणार, मला ते आत टाकणार. ऑलरेडी हा चालला असा धंदा नीट चालला ना, मा पोटा पाण्याला काय करणार आहे मी?
मग तसं बोल ना तू. तुला देतो ना ग्रामपंचायतमध्ये काम मी.
अहो का
हा, अरे ग्रामपंचायतमध्ये तिथं शिपायाचं काम कर ना, फक्त पाणी सोड तू, लोकांना पाणी पुरवठा कर.
त्याच्या माय पोट भरण का?
का 10,000 रुपये महिना आहे, फक्त 2 तास काम आहे तुला ती.
तेवढं नाही होणार. अजून काय होत असलं तर बघा, नाही तर मी माझा धंदा हा कंटिन्यू.
एखादा गाळा देतो ग्रामपंचायत मार्फत तुला, तिथं पंक्चरचं दुकान टाक तू.
हा, मग झालं भांडवल.
भांडवल देतो, चल.
हा, असं
हा, असं चांगलं रांकेल लाग इकडं, नको इको ही हाक फुगे आणि ती दारू हातबट्टी.
चालेल ना आजपासून.
लोकांचं वाटोळ केलं आपलं सुद्धा, आपली मुलं सुद्धा बघ ती उद्या गलास नाही घ्यावं त्यांनी हातात दारू प्यायला.
नाही, बंद बंद करतोय, बंद करतोय इथून पुढं.
हा? आणि तुझं?
आमचं परपंचाचं वाटोळ व्हायला लग्न कुठं झालंय अजून?
लग्नच होणार नाही तर कसे होते ना तुमचे लग्न? पियातर बोर्ड किडण्या वाढल्या ना तुमच्या. हे बघ ही ढेरी, काय गुण घ्यायचा आहे वडिलांनी तुमचं? लाज वाटाय पाहिजे का सोडल्या सगळ्या? अरे उठलं की दारू आहे तुम्ही. मी आता बघितलं मुळे इथं आणि रोडच्या कडेला विकतोय आणि तुम्हाला लाज नाही लागा दारू पिणाराला.
सरपंच.
इथून पुढं नाही विकायचो सरपंच, नाही विकायचो इथून पुढं.
ना हा, मग असं बोल ना.
पण तुम्ही जे आता शब्द दिलेत ना ते ते पूर्ण करा. हे बघा, मी आजपासून दारू बंद करतो, पण तुम्ही जे शब्द दिलेत ना ते पाळा.
कुक्कुट पालन मध्ये बसवतो बरं का, शेळी पालन आहे सगळे आपल्याकडे. तू ये ना ग्रामपंचायत मध्ये.
येतो.
हा?
येतो येतो.
अरे आम्ही तिथून निघालो होतो तर तू रोडला दारू विकतो.
सरपंच, चुकलं, इथून पुढं नाही विकायचो. खरंच.
नको विकू, चांगलं.
हे बघा, तुमच्या देखत आहे ना दारू अख्खी वतून देतो भाऊ. हे बघा, हे बघा, वतून देतो.
माझी एक ग्रामपंचायत मध्ये.
हा.
ए.
ए, इथून पुढं दारू प्यायला यायचं नाही आणि देणार नाही आणि विकणार बी नाही, कळलं?
अरे
चल निघ. चल निघ.
आई वडील दररोज येत्या सरपंच, आमच्या मुलाला मुलगी बघा. कसे कसे तुला चोरी कोण देणार रे? कोण मुली देणार तुम्हाला? लाज वाटाय पाहिजे. चल.
आजपासून दारू विकायची नाही बरं का, सगळं बंद.
हा.
आणि आता सरपंच झाली ना दारू बंद, तर पडलेला कॅन्ड मग आम्ही घेऊन जातो, वाड्यात फेकून देतो.
बंद झाली.
हा, वड्यात फेकून द्या आणि कुठं प्यायला बी जायचं नाही.
डोळं इकडं कुठं करतो तू?
मी येतो ऑफिसला भेटाय तुम्हाला.
ऑफिस मध्ये ये उद्याशाला. हा.
चांगला मार्ग दाखवला, धन्यवाद.
हा, लवकर ये. हा, चला.